नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली पत्रा तालीम येथील श्रीकृष्ण महिला भजनी मंडळ व श्रीकृष्ण जन्मोत्सव मंडळ यांच्या वतीने पत्रा तालीम परिसरातील शंभर महिला अष्टविनायक दर्शनासाठी निघाल्या. सध्या श्री गणेश उत्सवाचे दिवस असल्यामुळे अष्टविनायक यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. श्रीकृष्ण महिला भजनी मंडळ व श्रीकृष्ण जन्मोत्सव मंडळ यांनी आमदार विजयकुमार देशमुख व भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा शहराध्यक्ष किरण देशमुख यांच्या नेतृत्वाखाली या अष्टविनायक यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भाजपा युवा मोर्चा शहराध्यक्ष किरण देशमुख यांच्या हस्ते श्रीकृष्ण मंदिर येथे पूजा करून यात्रेसाठी महिला मार्गस्थ झाल्या. यावेळी यात्रा यशस्वी करण्यासाठी विजय परतुलवार, मंजुषा मुडके, गिरिराज शेगार, आनंद दुधाळ, पवन पाटील तसेच श्रीकृष्ण महिला भजनी मंडळ व श्रीकृष्ण जन्मोत्सव मंडळ कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.